माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ज्ञान प्रबोधन विद्यालय माशाळेनगर solapur मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये शाळेचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. कुमारी स्नेहल संतराम जाधव प्रथम क्रमांक, कुमारी निकिता शंकर कांबळे द्वितीय क्रमांक, सागर प्रदीप राठोड तृतीय क्रमांक असे प्रशालेमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक घेतले असून त्यांचे संस्थेचे अध्यक्ष महाप्राध्यापक सतीशकुमार दरेकर सर व प्रशालेचे मुख्याध्यापिका मा अर्चना वाघमोडे मॅडम आणि प्रशालेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी उत्तीर्ण झाल्याबद्दल विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. छत्रपती शिवाजी महाराज विद्या मंदिर सोरेगाव, तालुका उत्तर solapur, जिल्हा solapur मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये शाळेचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. निगदळी प्रशांत हनुमंत प्रथम क्रमांक, गायकवाड कृष्णा अंबादास द्वितीय क्रमांक, खडाडे आदर्श शिवाजी तृतीय क्रमांक असे प्रशालेमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक घेतले असून त्यांचे संस्थेचे अध्यक्ष महाप्राध्यापक सतीश कुमार दरेकर सर व प्रशालेचे मुख्याध्यापक मा तानाजी पवार सर व प्रशालेचे सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी उत्तीर्ण झाल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.